नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad येथील अखेरत नगर परिसरामध्ये दोन युवकांवर चाकू हल्ला. चाकू हल्ल्यामध्ये एका युवकाचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. आज नऊ नोव्हेंबर रात्री जवळपास नऊ तीस ते दहा वाजताच्या दरम्यान अखेरत नगर रामरहीम नगर येथील हैदर पार्क परिसरामध्ये आपसी वादातून दोन युवकांवर चाकू हल्ला करण्यात आला असून हल्ल्यामध्ये शेख सहीलुद्दीन शेख सलीमुद्दीन वय वीस वर्ष, राहणार अखेरत नगर याचा मृत्यू झाला असून शेख मुखलिस शेख सलाम वय पंचवीस वर्ष, राहणार अखेरत नगर हा गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचाराकरिता नांदेड येथे पाठविण्यात आले असून सदर चाकू हल्ल्यामध्ये तीन आरोपी सामील असल्याचे विशेष सूत्राकडून मिळालेल्या माहितीवरून समजले असून युद्ध पातळीवर पुसद पोलीस प्रशासन चाकू हल्ल्यातील आरोपींचा शोध घेत आहे. R N N news Marathi, Pusad.